नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेचा गणित हा विषय घेऊन आलेलो आहे आणि गणित या विषयामध्ये आजचा जो घटक आहे त्या घटकाचं नाव आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे वाचन व लेखन. आता बघा, आपण मराठीमध्ये पण अंक लिहितो आणि इंग्रजीमध्ये पण अंक लिहितो, पण त्यांना प्रमाणित भाषेमध्ये आपण काय म्हणतो बघा. जे मराठीमध्ये आपण लिहितो त्याला म्हणतात देवनागरी संख्या चिन्हे आणि आपण जे इंग्रजीमध्ये अंक लिहितो त्याला म्हणतात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे, बरोबर? तर मग ते देवनागरी संख्या चिन्हे आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे कसे लिहितात बघा. देवनागरी संख्या चिन्हे 0 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 आपण पहिलीपासून हे लिहितच असतो. यानंतर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे, तीच संख्या चिन्हे फक्त इंग्रजीमध्ये लिहायची आहेत. ती सुद्धा अशी लिहितात 1 2 0 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. बघा, देवनागरी संख्या चिन्हे किती आहेत? एकूण आहेत 10 आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे सुद्धा 10च आहेत. या मूळ संख्या चिन्हांपासूनच कुठलीही संख्या तयार होते, मग ती एक अंकी असो, 2 अंकी असो, 5 अंकी असो, 10 अंकी असो, किती अंकी असो, हे जे संख्या चिन्ह आहे यापासूनच ते तयार होत असतात. मग आपल्याला आज काय शिकायचे? हे जे देवनागरी संख्या चिन्हे आहे त्याचं वाचन आणि लेखन हे आपल्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये करायचे. बघा, इथे एक तुम्हाला चार्ट दिसत आहे, तक्ता दिसत आहे. इथं मी काय लिहिलेलं आहे? एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजार. तुम्हाला परीक्षेला प्रश्न कसे विचारतात? ती संख्या अंकामध्ये देतात आणि अक्षरामध्ये लिहा म्हणतात, किंवा ओळखायची असते, आपल्याला लिहायची नसते, ओळखायची असते, किंवा आपल्याला अक्षरामध्ये दिलेली असते ती अंकामध्ये कोणती आहे, अचूक कोणती आहे, बरोबर कोणती आहे ती आपल्याला ओळखायची असते आणि ती त्याचं बरोबर उत्तराचा पर्याय आपल्याला शोधायचा असतो. आता बघा, हा जो तक्ता आहे याच्यामध्ये एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजार. एकक म्हणजे काय? एक. दशक म्हणजे काय? 10. शतक म्हणजे काय? 100. हजार म्हणजे त्याला आपण सहस्त्र असे सुद्धा म्हणतो. नंतर दश हजार, दशसहस्त्र असे सुद्धा आपण त्याला म्हणतो, बरोबर? आता आपण मांडणी जे करताना आपण उजवीकडून आपण एकक, दशक, शतक असं म्हणतो, पण वाचन करताना डावीकडूनच त्याचं वाचन करत असतो.
आता आपल्याला फक्त 5 अंकी संख्यापर्यंतच आहे, त्यामुळं 5 अंकी संख्यापर्यंतच आज आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. बघा, इथं हा तक्ता काय दिलेला आहे, रिकामा दिलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला संख्या लिहायची आहे. इथं अक्षरामध्ये दिलेला आहे 30,008. काय लिहायचं आपल्याला? 30,008 ही संख्या आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहायची. तर कशी लिहायची बघा, 30,000 आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये इथं बघतो 3 30,000, हे झाले 30,000. कारण हजार आणि दश हजार हे कुठल्या घरामध्ये लिहितो आपण? या दोन घरामध्ये लिहित असतो, हजार आणि दश हजारच्या घरामध्ये, बरोबर. मग 30,008 सांगितलेलं आहे आपल्याला. शतक आणि दशक काहीच सांगितलेलं नाही. जे काहीच नाही तिथं काय करायचं मग? शून्य लिहायचे आणि शेवटी 8 सांगितले, म्हणजेच ही संख्या किती झाली? 30,008. कारण याचा तुम्ही जर तक्त्यामध्ये जर तुम्ही सराव केला, चार्टमध्ये सराव केला, तर आपल्याला अंकात आणि अक्षरात संख्या लिहिताना किंवा वाचन करताना आपल्याला काय होत नाही, चुका होत नाहीत. आता पुढची संख्या दिली बघा 98,584. 98,000, 98,000 म्हणजे किती? 9 और 8, म्हणजे इथं काय लिहायचं? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्येच लिहायचे 98. काय लिहायचं हे 98. काय सांगितले? 98,500, शे म्हणल्यावर शतकाच्या घरात 584. 84 कशी लिहायचं? 80 आणि 8 म्हणजेच 8 दशक आणि 4 एकक, 4 एकक म्हणजेच 98,584. ही आपली अक्षरात दिलेली आहे, आपण ती काय केली? अंकात लिहिली. बघा पुढची संख्या काय दिलेली आहे? 78,325. 78,000. प्रथमतः आपल्याला 1 ते 100 पर्यंत संख्या ह्या अंकात आणि अक्षरात लिहिता येणं गरजेचं आहे. जर त्या आल्या तरच आपल्याला हे अंकात आणि अक्षरात लिहिणं किंवा ओळखणं आपल्याला सोपं जातं. 78,325. आता 78,000 कशी लिहायची? हे बघा, 70 आणि 8 म्हणजे 78,300, शेच्या घरात 3 लिहा शतकाच्या, आणि 25, म्हणजे ही संख्या अशी लिहितात. आणि वाचन कसं करायचं तिचं? 78,325, बरोबर. आता पुढची संख्या काय दिलेली आहे? 4 अंकी सर्वात मोठी संख्या लिहा. आता आपल्याला माहित आहे एक अंकी सर्वात लहान संख्या आहे 1, एक अंकी सर्वात मोठी संख्या आहे 9, दोन अंकी सर्वात लहान संख्या आहे 10, दोन अंकी सर्वात मोठी संख्या आहे 99, तीन अंकी सर्वात लहान संख्या आहे 100, तीन अंकी सर्वात मोठी संख्या आहे 999, चार अंकी सर्वात लहान संख्या आहे 1000 आणि चार अंकी सर्वात मोठी संख्या आहे 9999. त्यानंतर पाच अंकी सर्वात लहान संख्या आहे 10,000 आणि पाच अंकी सर्वात मोठी संख्या आहे 99,999. आता बघा, आपल्याला काय सांगितलंय? चार अंकी सर्वात मोठी संख्या. मग कोणती आहे चार अंकी सर्वात मोठी संख्या? 9999. मग लिहा मग 9999 ही काय आहे? चार अंकी सर्वात मोठी संख्या आहे. आपण काय केलं? अक्षरातल्या संख्या अंकात लिहिल्या. कशा पद्धतीने? या चार्टच्या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला लिहिता येतं आणि आपल्याला उत्तर एकदम बरोबर काढता येतं. आता बघा पुढं काय सांगितलेलं आहे. आता पुढं आपल्याला दिलेलं आहे, अंकात दिलेलं आहे आणि अक्षरात लिहायचे. कशात लिहिले? अंकात दिलेलं आहे आणि अक्षरात लिहायचे. आता इथं मी काय केलं आहे, हे देवनागरी संख्येमध्ये दिलेलं आहे. मग ते आपल्याला कशामध्ये लिहायचे? अक्षरामध्ये लिहायचे. आता ही संख्या वाचन पण होतं आणि त्याचं लेखन पण करता येतं. काय आहे? एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार. हजार दश हजारचं एकत्रित वाचन करायचं. म्हणजे हे किती झाले? 60,600 आणि 6. मग याचं लेखन कसं करणार? 60,000, 60,600, 600, 60,606, 60,606. हे काय झालं? हे आलं अक्षरामध्ये, हे अंकात आहे आणि ते अक्षरामध्ये. आता पुढची संख्या बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. आता हे दोन्ही हजाराचं एकत्रित वाचन करायचं मी सांगितलेलं आहे. हे काय? 88,888, 88,888. मग हे कसं लिहायचं? 88,000, 88,888, 88,888.
88, बरोबर. आता बघा पुढच्या संख्या आहे त्या मात्र तुम्ही लिहा. बघा काय आहे संख्या, 19,219, 19, बरोबर, 19,219. नंतर तिसरी संख्या बघा काय आहे, एकक दशक शतक हजार आणि दश हजार. काय आहे? 46,250. हे तुम्ही लिहायचे, तुमच्यासाठी मी रिकामी जागा सोडलेली आहे, इथं मात्र तुम्ही लिहायचे. बघा पुढचं काय आहे, एकक दशक शतक हजार आणि दश हजार, 58,000 आणि 10. आपण काय पाहिलं, अक्षरातलं अंकात लिहायचं, अंकातलं अक्षरात लिहायचं, हेच आपल्याला परीक्षेला येतं. अंकात देतात अक्षरात ओळखा म्हणतात, अक्षरात देतात अंकात ओळखा म्हणतात. म्हणजे याचा भरपूर सराव केला तर यावर आलेला प्रश्न आपल्याला चुकणार नाही. चला पुढे बघू आपण आता यावर अजून काही प्रश्न कसे विचारतात, अजून काही प्रश्न कसे विचारतात. आता बघा प्रश्न आहे, पुढील पैकी अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य जोडी कोणती? योग्य आणि अयोग्य. योग्य म्हणजे काय? योग्य म्हणजे बरोबर, आणि अयोग्य म्हणजे काय? अयोग्य म्हणजे चूक. मग पुढील पैकी अयोग्य जोडी कोणती? आपल्याला चारही पर्याय बघावे लागतील आणि त्यावरून ठरवावं लागेल की कोणतं अयोग्य आहे आणि कोणतं योग्य आहे, कोणतं चूक आहे आणि कोणतं बरोबर आहे. हे किती आहे? 627. हे 627 आहे. म्हणजे एक देवनागरीमध्ये दिलेलं आहे आणि एक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये दिलेलं आहे. देवनागरी म्हणजे काय? देवनागरी म्हणजे मराठी संख्या चिन्हे आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे काय? इंग्रजी संख्या चिन्हे. मग ही आहे 627, हे पण 627. आपण सगळे पर्याय बघूया. ही आहे 1966 किंवा 1966 असे सुद्धा आपण त्याला म्हणतो. हे सुद्धा काय आहे? 1966. आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची आहे. म्हणजे यामध्ये काय असणार आहे? तीन जोड्या ह्या योग्य असतील आणि एक जोडी ही अयोग्य असेल, ती कुठली आहे ती आपल्याला ओळखायची. आता ही बघा 20,465 आणि हे सुद्धा 20,465 आहे. म्हणजे ही पण बरोबर आहे, ही पण बरोबर आहे आणि 3 नंबरची पण बरोबर आहे. आता बघू आपण 4 नंबरची. ही काय आहे? 27,985 आहे आणि ही आहे 27,185. मग ही बरोबर आहे का? ही योग्य आहे का? नाही. मग ही आहे अयोग्य. ही काय आहे? अयोग्य. म्हणजेच आपल्याला काय सांगितलं? अयोग्य जोडी कोणती? तर मग 4 नंबरची जोडी ही अयोग्य आहे. चला आपल्याला दुसरा प्रश्न कसा येतो बघा.
काय आहे? चार अंकी सर्वात मोठी संख्या व तीन अंकी सर्वात लहान संख्या यांच्यामधील फरक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, एक अंकी सर्वात लहान, दोन अंकी सर्वात लहान, तीन अंकी सर्वात लहान, चार अंकी सर्वात लहान, एक अंकी मोठी, दोन अंकी मोठ्यात मोठी, तीन अंकी मोठ्यात मोठी, चार अंकी मोठ्यात मोठी. हे आपल्याला जर माहीत असेल तर आपल्याला हा प्रश्न सोडवता येतो. मग बघा, चार अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? मग चार अंकी सर्वात मोठी संख्या आहे 9999. 9999 ही सर्वात मोठी चार अंकी संख्या आहे. मग मी इथं लिहितो 9900 आणि 99, बरोबर. आणि तीन अंकी सर्वात लहान संख्या, मग तीन अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? 100. तीन अंकी सर्वात लहान संख्या 100. आता यांच्यामधला फरक, फरक म्हणले की आपल्याला काय करायचे असते? वजाबाकी करायची असते. फरक, मग आपण फरक काढूया. बघा, 9 मधून 0 कमी केले 9च, 9 मधून 0 कमी केले 9, 9 मधून 1 कमी केला 8 आणि 9 9, म्हणजेच काय आलेला आहे फरक आपल्याला? 9899. 9899 हा फरक आलेला आहे. मग हा 9899 आपल्या पर्यायामध्ये कुठं आहे बघा बरं. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये. हा प्रश्न नीट वाचायचा. काय सांगितलेलं आहे? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. आता हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात आहे का? नाही. मग हे सुद्धा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात आहे का? नाही. म्हणजे हा पण पर्याय कटला, त्यानंतर हा पण कटला, मग राहिले हे दोन, या दोघांपैकी आहे. मग या दोघांपैकी बघू आपण, 9899 आहे, हे इथं आहे 9899, हे आहे का? नाही. हे 8999 म्हणजे आपला पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी अचूक आहे किंवा अगदी बरोबर आहे. बघा आता पुढचं काय सांगितलं बघा, प्रश्न वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येतात आणि ते सगळ्या टाईपचे प्रश्न आपल्याला जर आपण प्रॅक्टिस केलेली असेल तर आपला सराव भरपूर होतो आणि आपले उत्तर सुद्धा बरोबर येतात. बघा, तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या. आता आपल्याला माहित आहे विषम संख्या आणि समसंख्या आपण पाहिलेला आहोत. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9 असतात त्या संख्यांना आपण विषम संख्या असे म्हणतो. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्यांना आपण ती संख्या किती अंकी असो त्यांना आपण समसंख्या म्हणतो. काय विचारले आपल्याला? सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? सर्वात मोठी समसंख्या. आता इथं सर्वात मोठी संख्या कोणती आहे बघू आपण. इथं 990 आहे, हीच देवनागरीमध्ये 990 दिली आहे, ही 998 आहे आणि ही 998. आपल्याला विचारले काय? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात. मग आंतरराष्ट्रीय विचारल्यामुळं हे पण येणार नाही आणि हे पण येणार नाही. राहिले आता फक्त दोन पर्याय. ही आहे 990 आणि ही आहे 998. आपल्याला काय विचारले? सर्वात मोठी तीन अंकी, म्हणजे या दोघांपैकी कोण मोठी आहे मग? हीच. म्हणजेच आपलं उत्तर आहे 998, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपलं अगदी बरोबर आहे. आता बघा पुढचा प्रश्न काय आहे? 7500 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहा? आंतरराष्ट्रीय म्हणलं की लक्षात ठेवायचं, आंतरराष्ट्रीय म्हणलं की इंग्रजी संख्या, म्हणजे इंग्रजीमध्ये आपण जे संख्या लिहितो त्यालाच आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह असे म्हणतो. मग 7500, 7500 म्हणजे किती? मग 7000 आणि वर किती? वर अर्धा हजार, अर्धा हजार म्हणजेच 500, म्हणजे 7000 आणि 500 दोन्ही मिळून किती झाले? 7500. आता बघू मग 7500 कुठे आहे? ही आहे 6500, याला आपण काय म्हणतो? 6500. आपल्याला विचारले काय? 7500. मग हा पर्याय आहे का? हा नाही. नंतर ही आहे 7500, यालाच आपण 7500 असे सुद्धा म्हणतो. आपण सगळे पर्याय बघूया. ही आहे 7050, ही आहे का? नाही. ही 7080, ही पण नाही. मग आपला पर्याय क्रमांक 2 म्हणजे 7500 ला आपण काय म्हणतो? 7500 असे सुद्धा, 7500 असे म्हणतात, 7500 असे म्हणतात. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर बरोबर आहे. बरोबर. चला आपण पुढे बघू अजून काही वेगळ्या प्रकारचे प्रश्न. आता ही एक संख्या दिलेली आहे, काय दिलेली आहे? 21,826. ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहितात? आता आपण बरेच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात पाहिलं, आता हीच संख्या आपल्याला देवनागरी संख्या चिन्हात म्हणजेच मराठीमध्ये कशी लिहितात ते बघा.
आता ही आहे 21,826. आपण सगळे पर्याय बघूया. ही आहे 21,826. यामध्ये पहिले दोन अंक हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेले आहेत, दुसरे कशामध्ये लिहिलेले आहेत, इतर जे आहेत ते देवनागरीमध्ये लिहिले आहेत, म्हणजे मिक्स लिहिलेलं आहे, म्हणजे हा पर्याय येणार नाही आपला. हा पर्याय बघा देवनागरीमध्येच लिहिलेला आहे, पण काय लिहिले ते बघू. 21,827 आपल्याला विचारलं 21,826, म्हणजे हा पण पर्याय नाही. शेवटचा पर्याय का बघू आपण. 21,826 आहे, 21 हे मराठीत देवनागरीमध्ये लिहिलेलं आहे आणि 826 हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेलं आहे. आपल्याला विचारले कशामध्ये? देवनागरीमध्ये, म्हणजे सगळेच अंक हे देवनागरीमध्ये म्हणजेच मराठी संख्या चिन्हामध्ये पाहिजे. मग सगळेच अंक कुठे आहेत? म्हणजे पहिल्या पर्यायामध्येच आहेत 21,826, म्हणजे हे याचं आपलं अचूक असं उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न घेऊया. बघा, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व देवनागरी संख्या चिन्हे यांच्या संख्येची बेरीज किती? आपण सुरुवातीलाच एक तक्ता पाहिला होता, 0 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आणि देवनागरी संख्या चिन्ह दोन्ही सारखेच आहेत, दोन्ही सारखेच आहेत. किती आहेत मग? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह 10 आहेत आणि देवनागरी संख्या चिन्ह सुद्धा 10 आहे. मग 10 आणि 10 आपल्याला काय विचारले? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व देवनागरी संख्या चिन्हे यांच्या संख्येची बेरीज किती? मग आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे किती आहे? ती आहे 10 आणि देवनागरी संख्या चिन्हे किती आहे? ती सुद्धा 10 आहे. मग 10 आणि 10 किती झाली? 20. म्हणजे याचं उत्तर काय येणार? 20. मग 20 कुठं आहे या पर्यायामध्ये? ही आहे का? नाही. हे 2 नंबरला आहे, 3 नंबरला आहे का? नाही, 4 नंबरला नाही. म्हणजेच आपलं उत्तर काय येणार? 2 नंबरचं उत्तर बरोबर येतं. म्हणजे काय आहे? 20 हे याचं उत्तर आहे. म्हणजे असे सुद्धा आपल्याला प्रश्न विचारतात, बरोबर? किंवा आता इथं बेरीज विचारलंय, कधी कधी विचारतात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व देवनागरी संख्या चिन्हे यांच्यामधला फरक किती? मग यांच्यामधला फरक काय येईल? हे पण 10 आहेत, हे पण 10 आहेत, यांच्यामधला फरक येईल 0, बरोबर? अशा प्रकारच्या वेगवेगळ्या टाईपच्या प्रश्नांचा तुम्ही जर सराव केला तर या घटकावरील प्रश्न हे आपल्याला अगदी कमी वेळेमध्ये सोडवता येतात. आणि आज आपण कोणता घटक पाहिलेला आहे? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांचं वाचन आणि लेखन कसं करायचं हे पाहिलेलं आहे. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.